नमस्कार, मी आरती स्वागत करते आहे माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर आज आहे बाप्पाचा दुसरा दिवस. म्हणजे काल बाप्पांचं आगमन झालं, स्थापना झाली, सगळ्यांच्या घरोघरी बाप्पांचं आगमन झालेलं आहे, स्थापना झालेली आहे. खूप छान वातावरण आहे, खूप प्रसन्न वाटतंय. आणि काल आमच्याकडे म्हणजे दिवसभर काल पाहुणे चालू होते. रात्री एक बारा वाजेपर्यंत बाप्पाच्या दर्शनाला घेण्यासाठी सगळे येत होते. तर रात्री माझं दोन वाजेपर्यंत मी काम करत होती घरामध्ये, म्हणजे पूर्ण दिवस आणि रात्र म्हणजे असं बिझी होऊन गेलेलं आहे सगळं. तर तेच आज आप आपल्या बाप्पाचं विसर्जन आहे, म्हणजे दुपारी आम्ही विसर्जन करणार आहे बाप्पाचं. तर मी सकाळी लवकर उठले होते, सगळं नैवेद्य वगैरे केला, त्याच्यानंतर आरती पण आरती आता करायची आम्हाला. आणि Aarvish उठला आहे, पण Aarvishची आंघोळ वगैरे झाली आहे, पण त्याला मी आज रेडी नाही केलं, त्याला साधारण म्हणजे घरच्या कपड्यांमध्ये ठेवलं, कारण कसं आहे ते थोडे कपडे जाड वगैरे असतात आणि त्याला गरम होतं, मग चिडचिड करतो, रडतो, त्यापेक्षा मी त्याला साध्याच कपड्यांमध्ये ठेवलेलं आहे. खेळतोय त्याचं तो. आणि आता विशालचं पण आवरून झालेलं आहे सगळं, घरातलं सगळं आवरून झालेलं आहे. आणि आता मी थोड्या वेळात आरती करू. आणि मला असं वाटतं एक मी दोन अडीचच्या वेळ दोन अडीचच्या दरम्यान गणपतीचं म्हणजे विसर्जनासाठी काढेल. तर तेच पुढे तुम्ही कंटिन्यू बघत राहा ब्लॉग. मंडळी, जसं मी तुम्हाला सांगितलं की सकाळी नैवेद्य बनवलेला आहे. जो आजचा नैवेद्य आहे तो पूर्ण कांदा लसूण विरहित, म्हणजे स्वयंपाकामध्ये कांदा लसूण हा अजिबातच वापरला नाही आहे आणि त्या प्रकारे स्वयंपाक केला आहे. वरण भात, चवळीची भाजी केलेली आहे, या व्यतिरिक्त चपात्या, भजी, कुरडई हे सगळं आहे नैवेद्यामध्ये. आणि Aarvish माझ्या मागे कसा लपला आहे बघा, दिसतोय का? दिसतोय Aarvish? <laughs> त्यात मी साडी घातलेली आहे ना, तर त्याचं असं कंटिन्यू माझं आहे ना, साडीचा कधी पदर घेऊन असा डोक्यावरती घेतो आणि साडीचा पदरच खेचणार, म्हणजे कंटिन्यू असा गोल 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 फिरत असतो. मला त्याला म्हणजे ते मजा येते की मम्मी अशी छान दिसते असं वाटत असेल त्याला, म्हणून तो अशी मजा करतोय. तर ते सांगितलं की पूर्ण स्वयंपाक कांदा लसूण विरहित बनवलेला आहे आणि नैवेद्य दाखवून झालेला आहे. तर अशी मी साडी नेसली आहे आणि आता आम्ही दोन अडीच वाजता गणपतीचं विसर्जन विसर्जनासाठी काढू, ते तुम्ही कंटिन्यू बघत राहा. रात्री मी मोदक बनवले होते, तर नैवेद्य मी रात्रीच दाखवलं होतं मोदकांचा बाप्पाला. आणि आज आमचे बाप्पा असे दिसत आहेत, दाखवले बाप्पांना. तर आज आमचे बाप्पा असे दिसत आहेत. कंटिन्यू तुम्ही हा ब्लॉग बघत राहा. तेच सकाळी मी साडी नेसलेले होते, पण आता मी ड्रेस वेअर केलेला आहे, कारण तिकडे कसं पाण्याचं ठिकाण आहे जिथे विसर्जन करायला घेऊन जाणार आहे तिकडे, आणि जे दीड दिवसाचे बाप्पा आहे त्यांचं सगळ्यांचं विसर्जन होत असेल तर मग तिकडे खूप गर्दी पण असण्याची शक्यता आहे. मग आर विशालने तर बाप्पाला पकडलंय, म्हणजे बाप्पा असेल विशालकडे, तर मग आरविशला मला सांभाळायचं आहे. प्लस माझ्याकडे आरतीचं ताट वगैरे या सगळ्या गोष्टी असणार आहेत, तर मग त्याच्यामध्ये मला साडी पाण्यामध्ये जावं वगैरे लागलं, तर मग साडी मला असं थोडं वाटलं की मी साडी नको नेसायला, म्हणून मी हा ड्रेस वेअर केला पूर्ण. आणि त्याच्यानंतर हा म्हणजे मी पहिल्या दिवशी पण बाप्पाला जेव्हा घ्यायला जायचं होतं तेव्हा साडी घातली होती. काल पण पूर्ण दिवस साडी होती, आज मॉर्निंगला पण साडी होती, पण आता ड्रेस वेअर केलेला आहे. आणि तुम्हाला हा ड्रेस कसा वाटतो मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि आता आम्ही आरतीला सुरुवात करतो, तर तुम्ही पुढे हा व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर मंडळी आता आहे आपल्या बाप्पाचं विसर्जन. म्हणजे सकाळी जसं मी सांगितलं होतं तुम्हाला की मी नैवेद्य बनवला, त्याच्यानंतर नैवेद्य दाखवला, आरती झाली. आरती झाल्यानंतर विशालने मी थोडं जेवण केलं. आज कोणी सकाळपासून पाहुणे नाही आहे, काल सगळे पाहुणे येऊन गेले होते, म्हणजे रात्री बारा वाजेपर्यंत पाहुणे चालू होते. मग आता थोडं जेवण केलं आणि थोडा आराम केला. मी दुपारी दोन वाजताच म्हणजे दोन अडीचलाच गणपती काढणार होते, पण मला सांगितलं आमच्या इथे की दुपारी नको गणपती काढू, भरून झालेले किंवा भर दुपार झालेली आहे, तर थोडा दिवस मावळ दिवस मावळता येऊ दे मग गणपती काढतात. आता वाजलेले आहेत साडेपाच, तर मी आता थोड्या वेळात म्हणजे पाच ते दहा मिनिटात आम्ही गणपती विसर्जनासाठी घेऊन जाऊ. आणि आता म्हणजे जी शिदोरी आहे बाप्पाची ती शिदोरी मी तयार करेल आणि बाप्पाच्या इकडे हाताला शिदोरी बांधून देईल. आणि अजून शिदोरीमध्ये मध्ये काय दही आणि भात असं आम्ही देतो, जास्त मला सांगितलेलं की असं देतात म्हणून, तर मी तेच करेन. आणि आरविश तर खेळणं चालू आहे, मध्ये मध्ये ओरडतोय, तुम्हाला आवाज येईल मध्ये. आ मम्मा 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 बाप्पा जाणार आहे ना आज? हा तू बाप्पाला बाय करशील ना आरू? हा तर आरविश खेळतोय, त्याला मग सांगितलं बाप्पा जाणार आहे, बाप्पाला बाय करायचंय म्हणून. तर तेच मग बाप्पाची शिदोरी वगैरे देईल आणि आता आरती घेऊ आम्ही आणि बाप्पाला म्हणजे हे करू आता विसर्जनासाठी. तेच आता बाप तेच आता बाप्पाचं विसर्जन करायचं आहे, म्हणजे विसर्जनासाठी आम्ही बाप्पाला घेऊन निघतो घरातून आता. इकडे बाप्पाची मी शिदोरी दिलेली आहे बाप्पासोबत आणि म्हणजे मनापासून प्रार्थना केली की आरविशच्यावरती सुखाची पांघर घाल, विशालला कष्ट करायला ताकद दे म्हणून.
बाबू घरात जा, बाहेर जा, बाहेर चप्पल घातली.
जे काही वाईट क्षण निघून गेले, काही चुकलं असेल तर माफ कर देवाला सांगितलं. आयुष्यात काही नकळत चुका होत असेल, कुणाचं मन दुखवलं जात असेल तर त्याची क्षमा असावी. ह्या सगळ्या गोष्टी बाप्पाला सांगून आले. नकळत डोळ्यातून अचानक पाणी चालू झालं होतं माझ्या आणि विशालच्या. पण खूप छान वाटलं, खूप सुंदर वाटलं, खूप छान होते. म्हणजे कालपासून सकाळपासून खूप मजा येत होती आणि वाईट वाटतं कारण पहिलंच वर्ष आहे त्यामुळे.
Aarvish पण खेळतोय, तर सांगितलं बाप्पाला की आरविशवरती सुखाची पांघर घाल, काही दुःख असतील, काही आजार पण असेल तर सगळ्यांचं निवारण कर, शेवटी विघ्नहर्ता आहेस, सगळ्यावरती तुझं लक्ष राहू दे, संसारासाठी यश येऊ दे. माझा नवरा रात्रंदिवस कष्ट करतो, त्या कष्टाला कष्टाचं यश येऊ दे सगळ्या गोष्टींना, हे मी बाप्पाला सांगून झालेलं आहे. आणि आत्ता विशाल बाप्पाला घे म्हणजे घेतील आणि विसर्जनासाठी म्हणजे इकडनं बाप्पा हे कर. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया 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 मोरया. एक
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
बोल
एक दोन तीन चार.
बाप्पाचा जय जयकार, मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
फिरवा ना, गोल फिरवा ना बाप्पाला एकदा, डायरेक्ट घेऊन जा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया मोरया मोरया.
दरवाजा ना लावायचं, नको नको, आहे ना लक्ष आहे, नको लावू, राहू दे, बाजूची ताई आहेत ना.
लावून दे काय नाही. नाही. हा.
तेच आता आम्ही विसर्जनासाठी आलेलो आहोत. इकडे इकडे तलाव केलेले आहे आणि आजूबाजूला सगळं दीड दिवसाचे बाप्पांचे विसर्जन चालू आहे. आजूबाजूला सगळं विसर्जन चालू आहे. दीड दिवसाचे जे गणपती आहे त्यांचं विसर्जन होतंय. जास्त गर्दी नाहीये, मोकळं आणि सुटसुटीत आहे एकदम. तर इकडे बाप्पाला ठेवलंय, इकडे बाप्पाला ठेवलेलं आहे. आता आम्ही आरती आता आम्ही आरतीची तयारी करतो इकडे. इथे आरती करून मग विसर्जन करताना तुम्हाला दाखवते मी. बाळा बाप्पाला नमस्कार करा, बाळा नमस्कार कर, नमस्कार बाप्पाला, हात जोडा, हात जोडा, हात जोडा, नमस्कार. डोकं टेकवा बाप्पाच्या इथे, डोकं टेकवा, कसं डोकं टेकवा. हा सुखी ठेव पण मला. हा लावू द्या हात, लावू द्या, लाव बाप्पाला हात लावा. हा गणपती बाप्पा
मोरया.
कुठे बाप्पा, कुठे आहे बाप्पा, कुठे आहे बाप्पा, कुठे आहे, कुठे आहे बाप्पा? हा तू हात लावतो बाप्पाला. हा नमस्कार करा, नमस्कार करा, नमस्कार करा बाप्पाला. गणपती बाप्पा.
मोरया.
तेच बाप्पा मंडळी, बाप्पाचं विसर्जन आता झालं आहे. इकडे आहे विशाल आणि पाटावरती त्यांनी अशी माती दिलेली आहे. आता घरी जाऊन त्या मातीची आरती करायची. Aarvish बाप्पा बाप्पा करून ओरडत, त्याला समजत नाही अजून. तर असंच घरी जाऊन मी तुमच्याशी बोलते कंटिन्यू. तेच बाप मंडळी, आता मी घरी आलेलो आहे. मी, विशाल आणि Aarvish. वरचे माझे म्हणजे वरती जे का दादा राहतात ते पण होते दर्शनाचा विसर्जनासाठी. तर मग आम्ही आता आलो. पाटावरची जी माती देतात ना ती आम्ही त्याची पूजा वगैरे म्हणजे आरती वगैरे केली. आणि आता जस्ट मी बसले आहे. इकडे आहे विशाल. विशाल काय विचार करताय मग?
बाप्पा गेले, खूप वाईट वाटते.
वाईट वाटतंय? तुम्ही रडले का? म्हणजे म्हणजे मी तुम्हाला एक गोष्ट शेअर करते, सांगू? हां, म्हणजे काय झालं माहिती आहे का, विशालने गणपतीची म्हणजे तिकडनं आम्ही मूर्ती घेतली ना, तेव्हा मी गणपती घेऊन येत होते ना, तेव्हा पण विशाल म्हणजे डोळ्यातून कंटिन्यू पाणी चालू होतं. आणि आज विसर्जनाच्या वेळेस पण विशालच्या डोळ्यातून कंटिन्यू पाणी चालू होतं. माहिती नाही पण आमच्या दोघांच्या डोळ्यातून कंटिन्यू पाणी येत होतं. आणि आज बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे. वाईट वाटतंय मनाला कुठेतरी, पण कसं असतं, मला जे बोलायचं आहे ते थोडक्यात समजून घ्या तुम्हाला की काय नाही जास्त बोलले, कारण श्रद्धेला जिथे श्रद्धा असते तिथे ह्या गोष्टी गृहीत धरल्या जात नाही की कुठे गणपती आहे कुठे आहे. आपल्या मनातून आहे त्याच्यामुळे बसवायचं. आरविशसाठी बसवलं मी गणपती आणि पूजा वगैरे आम्ही व्यवस्थित केली. सगळे पाहुणे वगैरे आले होते. आज पण विसर्जन म्हणजे दर्शनासाठी सकाळपासून कोणी नव्हतं, पण संध्याकाळी दोन तीन जण येऊन गेले, दर्शन घेऊन गेले. तर कुठेच आम्हाला काय गं विशाल,
काय?
घर सुनं सुनं वाटतंय ना?
हम्म, घर थोडं जुनं वाटतंय आमचं.
हा ना, थोडं ना जास्त सुनं सुनं वाटतंय. म्हणजे मी तिकडे बघते मकरच्या ठिकाणी ना, तिथे मला सुनं सुनं लागतंय घर. तर ठीक आहे, काही हरकत नाही. यावेळी आता म्हणजे आधी आमच्या घरी तर दीड दिवसाचे होते गणपती, पण बाकीकडे सात दिवसाचे आहेत, कुणाकडे पाच दिवसाचे आहेत. आमच्या वरती तर मग म्हणजे ग गौरी गणपतीवरती तर मी म्हणजे आज तर नाही, पण विशालचं तर बघू उद्या सुट्टीचं कसं आहे, तर आम्ही तिकडे जाऊ गौरी गणपतीसाठी. आणि अजून म्हणजे विशालचे जे काका आहेत ना, त्यांची मुलगी आहे ताई, वैशाली ताई, म्हणजे माझ्या मोठ्या नणंदबाई, तर त्यांच्याकडे पण सात दिवसाचे गणपती आहेत. तर मग आता विशालचे तर कंटिन्यू दोन दिवस सुट्ट्या झाल्यात. जर उद्या विशालला परत सुट्टी भेटत असेल तर आम्ही तिकडे त्यांच्या गण गणपतीच्या दर्शनाला जाऊ. म्हणजे ते येणार होते इकडे दर्शनासाठी. फटाके फुटतात बाहेर, फटाक्यांचा आवाज तुम्हाला येत असेल. तर म्हणजे ते इकडे दर्शनासाठी येणार होते, पण त्यांच्याकडे खूप पाहुणे आहेत, खूप गर्दी आहे, तर त्यामुळे बोला आरती मला यायला जमणार नाही काही, ताई आमच्या मोठ्या ताई, मग त्यांना नाही जमलं. प्लस विशालचे जे मामा मामी आहेत ना, त्यांच्याकडे पण गणपती असतो. त्यांना मी ब हे म्हणजे त्यांना मी सांगितलं होतं की घरी गणपती आहे ते येऊन जा, पण त्यांच्याकडे पण दीड दिवसाचाच गणपती असतो, मग त्यांना पण यायला नाही जमलं. तर बघू मग त्यांचा तर दीड दिवसाचा म्हणजे मामा मामींचा आज गणपती गेला असेल, पण मग ताईंचा गणपती आहे सहा सात दिवसाचा, तर आम्ही तिकडे सहा जाणार विशालला जशी सुट्टी भेटेल तसं. ना रे बाबू, हां जायचं ना आपल्याला चिमणी आत्तूकडे जायचं ना? तू येशील? येणार तू? कुणाकडे येणार? आत्तूकडे? हां ती गोरी गोरी आत्तू आहे ना तुझी, गोरी गोरी आत्तू आहे ना, तिच्याकडे जायचं आपल्याला. ठीक आहे, चालेल मंडळी, मी इथेच व्हिडिओ एंड करते. कसं वाटलं तुम्हाला बाप्पाचं विसर्जन हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. आरवी आरविशला बांगड्या पाहिजे असतात म्हणून माझ्या हातात एक पण बांगडी राहत नाही. हे बघा, काय देऊ, काय काय पाहिजे तुला, काय? बाबाकडनं दुसरी घे, बाबाकडनं दुसरी घे. अहो सगळ्या बांगड्या काढून घेतो हातातून.
ये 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 ये
बाबाला सांग दुसरी दे.
ये वन टू थ्री. तगडक तगडक थोडोबा आरू आमचा चोरोबा.
पडशील आरविश, हो तो मागे.
बंद कर.
तर अशी आरविशची आणि त्याच्या पप्पांची मस्ती चालू आहे घरामध्ये. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.